कुत्र्यामध्ये तीन प्रकार आहेत आमच्या मराठवाड्यात भाजपवालेलाही म्हणते गावगाड्यातली भाषा आहे रानटी भाषा आहे खेड्यातलेत आम्ही त्याच्यापेक्षा खेड्यातलेत आमच्या बीडाकडे कुत्र्याचे तीन प्रकार आहेत साधा कुत्रा पिसाव्याला कुत्रा आणि खरजूला कुत्रा तसा हा खर्जूला कुत्रा हा जयंत पाटील साहेबांच्या बद्दल आईबद्दल बोलतो पण आवाज साहेब जयंत पाटील साहेब को गाली देना तो बहाना है अवधूत वडार की आत्महत्या का पीछा जो घटना है उसको छुपाना है अवधूत वडारची आत्महत्या का झाली ह्या हरामखोराच्या पियेनं त्या अवधूत वडारला त्या ठिकाणी मारहाण केली बोगस बिलाले हल्लावले कोणतो याचा पवार नावाचा जिल्हा परिषद सदस्य त्याने दमदाटी केली आणि त्याच्यापायी त्या अवदूत वाड्यानं आत्महत्या केली पावता येणारा माणूस आहे अमोल दादा जो पहुता ज्या अवदूत वाड्याला येत होत त्या अवदूत वाड्याचा मृतदेह हा पुलापासन वर पंधरा फूट सापडलाय खाली जायला पाहिजे ना मृतदेह तो खाली सापडला मग ह्या पवारची आणि त्याचा जो पी आहे आम्हाला वाटलं आमच्याकडेच आहे लंके साहेब आमचं बीडच बदनाम आहे अरे हे बीडपेक्षा पुढची व्हरायटी ना आमच्याकडे ना इंजिनिअरनी आमदाराला कंटाळून आत्महत्या केली देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज वाटत नाही का तुम्ही मुख्यमंत्री असलेल्या राज्यामध्ये तुमच्या आमदाराच्या पियेचं नाव घेऊन त्या मृत इंजिनिअरची आई आणि बहीण टाव फोडतीय त्याला तुम्ही न्याय कधी देणार सेम प्रकरण घडलं दोन वर्षापूर्वी अमोल करांडे झऱ्याचा त्याची जमीन कुणी हडपली त्याची जमीन घेतल्यावर त्या अमोलकरांड्याची त्याचा देखील मृत्यू टोपे साहेब सेम पद्धतीने झाला तो देखील तो कुठे सापडला तो देखील पाण्यामध्ये त्याच्या बाजूला त्याचा सेव सापडला आणि त्यांनी जमीन कुणाला विकली तर ह्या टोपीचंदला ह्या खरजुल्या कुत्र्याला विकली त्याचा चौकशी करणार का नाही तुम्ही आता उद्या त्या पडळकरवाडीतली आमची पडळकर आजी पंच्याऐंशी वर्षाची तिची जमीन कुणी नावार करून घेतली आता उद्या अवधूत वडार आणि अमोल सारखं त्या पडळकर आजीच जर झालं तर नवल वाटू देऊ नका अरे आमच्या बिडलारी परळीला कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या सांगली जिल्ह्यात ह्या खरजुल्या कुत्र्यामुळे व्हायला लागले आणि हा काय म्हणतो भिकारचोट जयंत पाटील साहेब आला अरे लका तू भिकारचोट तू येस हा सारखा सांगतो दोन हजार सात पासून मी सफारीत फिरतो अरे दोन हजार सहा ला तू एम वर फिरत होता दोन हजार सात ला झऱ्याच जल स्वराज्याचं काम मिळालं त्याचं नऊ लाख रुपयाचं बोगस बिल काढलं आणि पुण्याला भांडारीच्या शोरूम मध्ये जाऊन ती सफारी गाडी घेतली त्याची पासिंग केली नाही बाकीचं पैसे पण तू भरले नाही आणि सारखा म्हणतो जयंत पाटील साहेब माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात काही व्हिडिओ मध्ये म्हणतो अरे राबा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात अरे बाबा द्यायला तुझ्या विरोधात जयंत पाटील साहेब स्वर्गीय आरा राबा हे गेले नव्हते तुझ्या विरोधात मंगळसूत्र चोरीची केस कुणी केली थोरात के वळवणचे थोरात हे धनगर समाजाचे आहेत त्यांनी जाऊन तुम्ही मंगळसूत्र चोरलं म्हणून तक्रार दिली जयंत पाटील साहेब गेले नव्हते आरा राबा गेले नव्हते त्याच्यानंतर झऱ्याला जी केस झाली मारहाणीची तुझ्यावर ती मेटकरी नावाच्या व्यक्तीने केली ते फिर्यादी मेटकरी हे धनगर समाजाचे आहेत ते दुसऱ्या कोणत्या समाजाचे नाहीत ज्या जर तू काम बोगस केलं त्याची जी तक्रार कुरुंद्वारीच्या नारायण चौरेनी केली ते नारायण चौरे आता तुझ्या सोबत आहेत ते देखील धनगर समाजाचे आहेत ते इतर समाजाचे नाहीत तू काय धनगर धनगर समाजाचं नाव घेऊन सारखं हे करतो तू लोक मारणार तू जमिनी खाणार आणि तुझ्यावर वय आली की तू समाज पुढे करणार लोकांना शिव्या देणार अरे तुझ्यापेक्षा चांगल्या शिव्या आम्हाला देता टोपी टोपीच्या तुला काय वाटतं तुलाचला शिव्या देता येतात का आणि तुझे जे बगल बच्चे दोन चार जण पिलावळी पाळलेल्या त्या लोकांना शहाणपणा शिकवतात देवेंद्र फडणवीस ही जी वेळ आली ना तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो फडणवीस साहेब एक कुत्रा असतो तो कुत्रा आहे का मालका मालक त्या कुत्र्याच्या गळ्यात साखळी ठेवून एका पुलावर उभा असतो आणि येणारा जाणारा माणूस आला की तो कुत्रा सारखा त्या माणसाला भोकायचा आणि त्याचा मालक जरा ती रस्सी सैल करायचा एकदा झपला दोनदा झालं तीनदा झालं नंतर मात्र सगळे लोक मिळून त्या कुत्र्याला काही करीत नाहीत त्या कुत्र्याच्या मालकाला चोपून काढतात तसा आज ह्या कुत्र्याचा मालक कोण आहे उद्या जर ह्या टोपीच्या आमच्या नेत्यावर बोलला पवार साहेबांवर बोलला जयंत पटेल साहेबांवर बोलला तर आम्ही त्याच्यावर बोलणार नाही आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यावर बोलू देवेंद्र फडणवीस तुमच्यावर आता आम्हाला बोलावं लागेल आमचा एक आमदार कुणी बोलत नाही साध्या चिल्लर चल्लर सोशल मीडियावरचे पोरं बोलत असतील एक आमदार एक खासदार कधी खालच्या पातळीचा बोलला कधीच बोलला नाही पण आज तुम्ही जे हे रोपट लावलंय आणि आजारखा सांगतो धनगर समाज धनगर समाज मित्रांनो याच्या सोबत प्रत्येक गुन्ह्यात असलेले राजू अर्जुन आज कुठे त्याच्या सोबत आहेत का बंडू काथोरे आज याच्या सोबत आहेत का राजू जानकर इथंच आहेत ते तानाजी यमगर ह्या तानाजी यमगर कडनं दोन हजार नऊ ला यांनी पन्नास लाख रुपये उधार घेतले अजून त्यांचे पैसे आणि परत दिले नाही प्रभाकर पुजारी किती नावं घ्यायची ज्या लोकांनी याला राजकारणात धनगर समाजाच्या पोरांनी मोठा केला त्या सगळ्या पोरा ज्याच्यापासून लांब आहेत आणि मला याच्याबद्दल हा बोलतो ना काही वाटत नाही शिंदे साहेब कारण ह्याचे आजोबा यांचं नाव बाबा पटळकर ते बाबा पटळकर इंग्रजाचे खोत होते आणि ते इंग्रजाचा शेतसारा गोळा करायचे बरोबर आहे का बरोबर आहे का जातोले वाले। पटळकर वर बरोबर आहे का त्याच्यामुळं झरे परिसरात यांना गद्दार घर म्हणून ओळखलं जातं आणि हे खदार आज खुर्चीवर बसल्यावर चुकीच्या पद्धतीने आदरणीय जयंत पाटील साहेबांवर बोलतायत मला तू खरजुल्या कुत्र्याला एवढंच सांगायचंय तू लई खासगी भानगडीत पडू नको आतापर्यंत मला धैर्यशील भाई वाटलं हा बेचाळीस वर्षाचा रांडवा आहे याच लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्यावर जरा खालच्या पातळीला टीका करतोय पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खरजुल्या कुत्र्याला मला सांगणंय हॉटेल सोनी मधला दोन हजार बारा ते चौदाचा डाटा आम्हाला काढायला लावू नको कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा कराड मधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोड वरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको तिथे कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको आम्ही कुणाच्या खासगी भानगडी शिरत नाही पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही आणि लय खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केले ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू केल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको लय खाजगी शिरायला लावू नको ते आम्ही पण शिरू शकतो आणि याचा एक धंदा आहे राजेंद्र देशमुखांना पहिले शिव्या द्यायचा द्यायचा का नाही आमदार साहेब राजेंद्र देशमुखांना हे धनगराच्या विरोधी म्हणायचे यांनी वाट लावली दोन हजार सतराला ला स्वतःच्या भावाला झेडपीला निवडून आणायला त्यांच्यासोबत तडजोड केली हा म्हणतो जयंत पाटील साहेब प्रस्थापित अरे बाबा तुझी आई सरपंच तुझा भाऊ झेडपीचा सभापती तू आमदार तुला का वाटलं नाही पडळकरवाडीच्या चारशे मताच्या गावात दुसरा धनगराला आपण सरपंच करावं एखाद्या धनगराला जिल्हा परिषदचा मेंबर करावं तुला तुझ्या घरातच का दिसलं आणि सारखं म्हणतो जयंत पाटील साहेबांनी कारखाना काढलं कारखाना अरे त्यांनी चार काढले पाच काढले तू दहा काढ तुला कुणी धरलंय कारखाना काढला म्हणजे नानच फाट नानच फाट्यावर हा देशी विकणं एवढं सोपं आहे का त्यामुळं बोलणारे वक्ते भरपूर आहेत मला एवढंच त्याला सांगायचंय की खरजुल्या कुत्रे आणि त्याचे जे काही बगल बच्चे आहेत त्यांना येणाऱ्या त्याच भाषेत उत्तर मिळेल आणि त्याच्या मालकाला देखील मिळेल धन्यवाद जय हिंद जे।